Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
वंचित साठी महेश खराडे मैदानात, स्वाभिमानीचे लोकसभेचे रणशिंग फुंकले. प्रस्थापितांना पराभूत करण्यासाठी सांगलीत फिल्डिंग.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला,
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू.
खानापूर घाट मात्याचे युवा नेते, युवा सेनेचे सांगली जिल्हा प्रमुख मान्य रोहन भैया जाधव यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य ॲडव्होकेट मिलिंद कदम, मान्य विकास पवार, मान्य अतुल भिसे, मान्य सुहास कुलकर्णी, मान्य अभिजित रजपूत तसेच सर्व शिवसेना पदाधिकारी, सांगली जिल्हा.
जत तालुक्यातील वंचित पासष्ट गावांना म्हैसाळ योजनेचे पाणी पोहोचविण्यासाठी लोकसभेच्या रिंगणात उतरलो असून प्रस्थापितांना पराभूत करा असे आवाहन स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी केले. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जत येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या प्रमुख कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांची बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी तालुका अध्यक्ष रमेश माळी, दुदाप्पा बिराजदार, युवा आघाडी अध्यक्ष भीमान्ना बिराजदार उपस्थित होते. तालुका अध्यक्ष रमेश माळी म्हणाले, आम्ही घराघरापर्यंत जाऊन आमचे काम आणि विचार सांगू, मतदार आम्हाला साथ देतील. युवा आघाडी अध्यक्ष भीमा बिराजदार म्हणाले, लोक प्रस्थापित राजकीय नेत्यांना वैतागले आहेत, त्यामुळे नवीन आणि काम करणाऱ्याच्या पाठीशी राहतील. पक्षाचे अध्यक्ष दुंदाप्पा बिराजदार, ज्ञानेश्वर बमनाली, दर्याप्पा भजवलकर, विठ्ठल कुंभार, सागर चव्हाण, बाबासाहेब कोळी आदींनी मार्गदर्शन केले. बैठकीला शिवानंद बिराजदार, सुशांत बिराजदार, सागर पुजारी, सिद्धू बिराजदार, भैरप्पा माळी, शहाजी साळे, आबा गावडे, पिंटू लगोटे आदींसह मोठ्या संख्येने शेतकरी बांधव उपस्थित होते.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं सांगली लोकसभा लोकसभेची निवडणूक स्वबळावर स्वतंत्रपणे लढण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्यानंतर त्या बैठकीच्या नंतर जत तालुक्यात या संदर्भात लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात आज बैठक जत या ठिकाणी बैठक घेण्यात आली. या बैठकीला तालुकाध्यक्ष रमेश माळी, भीमान्ना बिराजदार, दुंडाप्पा बिराजदार यासह तालुक्यातले सगळे प्रमुख पदाधिकारी, सहकारी, कार्यकर्ते आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीमध्ये ही निवडणूक ताकदीनं लढायची आणि जिंकायची अशा पद्धतीचा निर्धार करण्यात आला. जत तालुक्याच्या विभाजनाचा प्रश्न, जत तालुक्यातली पासष्ट गावं म्हैसाळपासून वंचित आहेत, त्या सगळ्या म वंचित गावांना गावांच्या शेतकऱ्या गावातील शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी पोचवणं, पीक विम्याचा प्रचंड क्लिष्ट प्रश्न निर्माण झालेला आहे आणि ते पीक विम्यापासून शेतकरी वंचित आहे. तर तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना ज्यांनी ज्यांनी पीक विमा उच उतरलेला आहे त्या सर्वांना नुकसान भरपाई मिळवून देणं, जत शहर परिसरातल्या शेतकऱ्यांना मुठभर शेतकऱ्यांना फायदा होतोय पण अन्य शेतकऱ्यांना फायदा होत नाही, त्यासाठी प्रयत्न करणं, मग द्राक्ष बेदाना, दूध, ऊस, तूर यासह सगळे कोरडवाहू शेतकऱ्यांना कसा न्याय मिळेल यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना या निवडणुकीमध्ये कटिबद्ध राहील आणि हेच प्रश्न घेऊन सर्वसामान्य मतदारापर्यंत जाईल आणि जत तालुका सुजलाम सुफलाम करण्यासाठी जे जे काही करावं लागेल त्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना कटिबद्ध राहील. या ताल या जिल्ह्याचे लोकप्रिय जे खासदार आहेत संजय काका पाटील हे गेल्या पाच वर्षात कधीही या तालुक्यात फिरकले नाहीत आणि त्यामुळं निश्चितपणानं त्यांच्याबद्दल प्रचंड नाराजी आहे. म्हणजे एक वेळ तर जत संजय काका दाखवा आणि हजार रुपये मिळवा अशी परिस्थिती होती. अलीकडच्याच महिन्याभरामध्ये निवडणुका तोंडाला आल्या, त्यांचा या परिसरामध्ये दौरा वाढलेला आहे. गेल्या दहा वर्षामध्ये लोकसभेमध्ये त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर जत तालुक्याविषयी एकही प्रश्न विचारलेला नाही. अशा मौनी खासदाराला घरी पाठवा आणि लढणाऱ्या, रक्त सांडणाऱ्या, संघर्ष करणाऱ्या तरुण रक्ताला साथ द्या, अशा पद्धतीचं आव्हान आम्ही या निमित्तानं करीत आहोत.
स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.